आज ना माझं राजस्थानी जेवण करण्याचं खूपच मन झालं, तर मी ही झटपट बनणारी राजस्थानची फेमस खोबा रोटी आणि स्पायसी लसूणची चटणी बनवली, तर तीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर सर्वात आधी आपल्याला खोबा रोटीसाठी कणिक मळून घ्यायचे. त्यासाठी परातमध्ये 2 कप गव्हाचं पीठ घेतलंय, नॉर्मल जे चपातीसाठी वापरतो तेच. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि 1 चम्मच जिरं घालायचं साबूतवालं. आणि पोहे खायच्या चमच्यानी 2 चम्मच एवढं तूप घातलं आहे. तूप घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. ही सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे, यामुळे खोबा रोटी मस्त खस्ता बनते. आणि इथे तूपच घालायचे, तेल बिलकुलही वापरायचं नाहीये. तूप घालून व्यवस्थित हाताने असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून ही खोबा रोटी मस्त खस्ता बनेल. व्यवस्थित मिक्स झालं की आता थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि याचं घट्ट असं कणिक मळून घ्यायचं आहे. कणिक जसं आपण पुरीसाठी मळतो अगदी तसंच घट्ट असं कणिक मळायचं आहे. बघा, मी थोडं थोडं पाणी घालून घट्ट असं कणिक मळून घेतलं आहे, बिलकुल पुरीला जसं असतं तसंच. आता हे कणिक झाकून 10 ते 15 मिनिटं याला रेस्ट करून घ्यायचं. तोपर्यंत आपण लसूणची चटणी बनवूया. त्यासाठी मी लाल सुक्या मिरच्या गरम पाण्यामध्ये 10 मिनिटं आधीच भिजत घातल्या होत्या. ही चटणी मी आज खलबत्त्यामध्ये बनवत आहे. तुम्ही तुमच्याकडे जर पाटा वरवंटा असेल ना, त्याच्यावर ही चटणी खूप छान बनते आणि ट्रॅडिशनली पाटा वरवंट्यावरच बनवतात. आता माझ्याकडे नाहीये म्हणून मी खलबत्त्यामध्ये बनवत आहे. तुम्ही ही चटणी मिक्सरमध्ये सुद्धा बनवू शकता, पण त्यामध्ये ती टेस्ट येत नाही. तर मिरच्या घातल्या खलबत्त्यामध्ये आणि लसूण घातलं भरपूर 20 ते 25 पाकळ्या, कारण लसूणची चटणी बनवत आहे. 1 चम्मच जिरं घातलं, मीठ घातलं आणि आता हे मस्त कुटून घ्यायचं. हाताने कुटून अशी आणि वाटून जर ही चटणी बनवली ना तर खूपच टेस्टी लागते. याची टेस्ट एकदम अल्टिमेट येते. कुटण्यासाठी थोडीशी मेहनत लागते, पण जी चव येते ना ती खूप छान येते. त्यामुळे ही चटणी मी आता अशी कुटून घेतली आहे. आता या कुटलेल्या चटणीमध्ये थोडीशी हळद आणि 1 चम्मच धने पावडर घालायचं. 1 चम्मच मी ते काश्मीरी लाल तिखट पण घालत आहे, फक्त कलरसाठी. तुम्ही नाही घातलं तरीही चालेल, ऑप्शनल आहे. नंतर यामध्ये 2 ते 3 टेबलस्पून एवढं पाणी घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं, कारण आपल्याला ही चटणी तडका द्यायची, याला शिजवायचं आहे, म्हणून मसाले जे धने पावडर वगैरे टाकलं ते जळायला नाही पाहिजे, म्हणून या चटणीमध्ये पाणी घालायचं असतं थोडं. तर आता कढईमध्ये तेल घेतले आहे 3 मोठे चम्मच. या चटणीसाठी तेल थोडं जास्त लागतं. तेल गरम झालं की त्यामध्ये हिंग घातलाय. हिंग घातल्यानंतर आता जी चटणी तयार करून ठेवली होती, वाटून ठेवली होती, ती चटणी घालायची आणि लो टू मीडियम फ्लेमवर याला मस्त फ्राय करून घ्यायचं. जोपर्यंत या चटणीमध्ये टाकलेलं पाणी पूर्णपणे सुकत नाही आणि चटणीच्या बाजूला तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला ही चटणी मस्त फ्राय करून घ्यायची आहे. साधारणतः 2 ते 3 मिनिटांमध्येच यामधलं पाणी सुकतं आणि तुम्ही इथे बघू शकता साईडला तेल सुद्धा छान सुटलेलं आहे, म्हणजे आता या चटणीमधलं पाणी पूर्णपणे सुकलं आहे. आपण ही चटणी छान 8 ते 10 दिवस स्टोअर करून ठेवू शकतो. चटणीमधलं पाणी सुकलं की बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा, तोही 2-3 मिनिटं परतून घ्यायचा.
आणि नंतर यामध्ये शेवटी शेवटी लिंबू पिळून घ्यायचं आहे. तर लिंबू ऑप्शनल आहे, या जागी तुम्ही आमचूर पावडर सुद्धा घालू शकता किंवा लिंबू आमचूर पावडर नाही घातलं तरीही ही चटणी खूप चविष्ट लागते. लिंबू टाकल्यानंतर 1-2 मिनिटांसाठी ही चटणी परतून घेतली की झाली आपली लसणची स्पायसी अशी चटणी तयार, स्पेशल राजस्थानी लसणची चटणी. आता आपण खोबा रोटी बनवून घेऊया. इकडे 10 ते 15 मिनिटं हा जो डो होता तो छान रेस्ट झालाय. त्याला परत एकदा हाताने मळून घ्यायचं आणि थोडं सॉफ्ट करून घ्यायचं. आणि आता खोबा रोटीसाठी गोळा तोडून घ्यायचा. तर खोबा रोटी ही थोडी जाड असते, त्यामुळे थोडा मोठा गोळा तोडायचा आणि हातावर याला असं प्रकारे सॉफ्ट करून गोल तयार करून घ्यायचा. म्हणजे नॉर्मली आपण जशी पोळी बनवतो बिलकुल त्याच प्रकारे आता आपल्याला पोळी बनवायची आहे. तर पोळपाटावर गोळा ठेवून थोडंसं पीठ डस्ट केल्यावरून आणि आता याची पोळी लाटून घेतली आहे. अशी पोळी लाटून घेतली की यावर आता तूप लावायचं आहे. ही स्टेप सुद्धा खूप महत्त्वाची आहे, यामुळे ही जी खोबा रोटी आहे ती खस्ता होते. तर तूप चम्मचने लावा, ब्रशने लावा किंवा हाताने लावा, पण पूर्ण काठापर्यंत तूप लावून घ्यायचं. त्यावर थोडे चिली फ्लेक्स किंवा लाल तिखटही तुम्ही डस्ट करू शकता आणि बारीक चिरलेला कोथिंबीर असा भुरभुरून घ्यायचा, काठापर्यंत छान पसरून घ्यायचा. म्हणजे खोबा रोटी अजून जास्त टेस्टी आणि छान सुद्धा लागते आणि दिसायला सुद्धा खूप छान होते. कोथिंबीर असा स्प्रेड केल्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या प्रकारे पोळीचा रोल तयार करून घ्यायचा अशा प्रकारे आणि थोडं अजून याला रोल करायचं जेणेकरून याच्या ज्या साईड्स आहेत त्या व्यवस्थित सील होतील. आता व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे गोल करून घ्यायचं आणि एंड पोर्शन जो आहे तो खाली असा दाबून घ्यायचा आणि वरून प्रेस करायचं आणि परत याच्यावर आता थोडं पीठ लावून एकदम हलक्या हाताने जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची. तर ही पोळी जी आहे ती एकदम जाड असते, कारण राजस्थानी लोक ही पोळी गॅसवर न शेकता चुलीवर शेकतात, त्यामुळे थोडी जाडही बनवली तरी व्यवस्थित शेकल्या जाते. पण आपल्याकडे चूल नाही आहे तर आपण गॅसवर शेकणार आहोत, म्हणून या पोळीची जी थिकनेस आहे मी थोडी कमी ठेवली आहे, म्हणजे थोडी पातळ केली आहे नॉर्मल खोबा रोटीपेक्षा. तर पोळी लाटून झाली की तव्यावर टाकून घ्यायची. तवा जास्त गरम नसला पाहिजे, थोडासा गरम झाला लो फ्लेमवर की दुसरी साईड फक्त 10 ते 15 सेकंदसाठी तव्यावर भाजायची आणि मग त्या पोळीला वरून असे चिमटे काढून घ्यायचे. जसे लहानपणी आपण आपल्या मुलांना किंवा लहानपणी माझे वडील कपड्याच्या दुकानामध्ये नेऊन जर चांगला महागाचा कपडा काढला की मला चिमटा काढायचे, तसे चिमटे काढायचे. तसे हे चिमटे तुम्ही चिमट्याने सुद्धा काढू शकता, म्हणजे जो पोळी शेकायचा चिमटा असतो त्याने, पण हाताने जरा जास्त चांगले दिसतात म्हणून मी हाताने त्याला चिमटे काढून घेतले आणि यालाच खोबा म्हणतात. असे चिमटे काढावे लागतात म्हणून या रोटीला खोबा रोटी म्हणतात. तर खोबा असलेली साईड जास्त परतवायची नाहीये, म्हणजे शेकायची नाही तव्यावर, खालची साईड शेकून घ्यायची आणि डायरेक्टली आता ही पोळी गॅसवर शेकायची.
खोबा जी त्या साईडला बनवलेले आहेत आपण ती साईड व्यवस्थित शेकल्या गेली पाहिजे. त्याच्यावर जोपर्यंत थोडे ब्राऊन ब्लॅक असे स्पॉट येत नाही तोपर्यंत उलटून पुलटून ही जी रोटी आहे ती मस्त शेकून घ्यायची. अशी केल्यामुळे टेस्ट तर वाढतेच पण क्रिस्पीसुद्धा होते, म्हणजे खस्तासुद्धा होते. तर ही रोटी बघा एकदम मस्त शेकल्या गेली आहे, दिसायला तर खूप सुंदर दिसत आहे. गरम असतानाच यावर मस्त भरपूर असं तूप लावून घ्यायचं आणि झाली आपली खोबा रोटी तयार. माहिती आहे मला एवढं तूप खाणं चांगलं नसतं, पण कधी कधी तूप खाणं चांगलं असतं. त्यामुळे मस्त या खोबा रोटीवर तूप घाला आणि या स्पायसीवाल्या लसूणच्या चटणीसोबत ही खोबा रोटी खा, एकदम मस्त लागते. माझ्याकडे तर हा राजस्थानी जेवणाचा बेत सगळ्यांनाच आवडला. तुम्ही सुद्धा हा राजस्थानी khoba roti आणि लसूणची चटणी नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.